Snow Music Studio. Snow Music Studio.
आर्णीच्या ब्रेनवेव्ह SIP abacus विद्यार्थ्यांची प्रादेशिक स्पर्धेत यशस्वी गगनभरारी. नागपूर येथे झालेल्या SIP abacus regional prodigy 2025 या प्रादेशिक स्पर्धेत विदर्भातील विविध तालुक्यातील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. या स्पर्धेत आर्णी येथील ब्रेन वेव SIP abacus इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करीत आर्णी शहराचा मान उंचावला. स्पर्धेतील ज्युनियर गटासह फाउंडेशन लेव्हल 1, 2 व 3मध्ये आर्णीच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कमी वेळेत कठोर परिश्रम करून विद्यार्थ्यांनी हे यश मिळवले. या यशाबद्दल SIP abacus आर्णीचे संचालक अनिकेत कोडसे पाटील, आरती कोडसे पाटील, शिक्षिका मोनिका नामदेववार, कस्तुरी पावडे तसेच पालकांनी विजेत्यांचे अभिनंदन केले. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय पालक, शिक्षक आणि संपूर्ण SIP abacus team आर्णीला दिले. ज्युनियर गटातील विजेते: विनायक किशोर भोयर, सुरभी आशिष कदम, प्रियल राजू राऊत. फाउंडेशन लेवल निहाय निकाल. लेवल 1, अवंती सुमेध बागेश्वर द्वितीय क्रमांक, वीर अनंता खोडे तृतीय क्रमांक. लेवल 2, आरुष दीपक गायकी तृतीय क्रमांक. लेवल 3, क्रांती आशिष भोयर द्वितीय क्रमांक, ग्रीष्मा प्रवीण देशमुख तृतीय क्रमांक.